अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र समाचार न्यूज. पालकमंत्री संजय शिरसाट यांनी कन्नडमधील मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. आमदार संजना जाधव यांनी तेथील गटार, मीटर वॉटर मधील समस्या लोकांना सांगितल्या. यावेळी कन्नडमधील विकासावर पालकमंत्री यांनी प्रकाश टाकला. पंधरा वर्षात काय विकास केला? लोकांना पाणी न देता नगराध्यक्ष यांनी लोकांना जारचे पाणी विकले, यांना पुन्हा निवडून द्याल का?
उतरलेली आहे आणि एक नंबर पासून तर जवळपास बारा पर्यंत एक सहा सात चार पाच वॉर्ड फक्त माझे राहिलेले आहेत. मी डोअर टू डोअर या कन्नड शहरामध्ये प्रत्येक वॉर्डामध्ये फिरले. मी फिरले याच्यासाठी की मला बघायचं होतं की कन्नडची जनता ही गेल्या पंधरा वर्षापासून कुणाच्या तरी हातामध्ये ही सत्ता देतीये आणि त्या सत्ताधाऱ्यांनी इथे काय काय कामं केली ते बघण्यासाठी मी डोअर टू डोअर गेले. आणि अक्षरशः साहेब या शहराची अवस्था अशी आहे की मी सांगेल की मराठवाड्यामध्ये आमचा एकमेव कन्नड शहर असं असेल की आमच्याकडे ड्रेनेज लाईनची व्यवस्था नाहीये. आपण एका कॉलनीमध्ये मी गेले साहेब, मला महिलांनी दाखवलं की ताई आतापर्यंत आमदार आमच्या दारात आला, परंतु ह्या पंधरा वर्षामध्ये नगरसेवक सुद्धा आमच्या दारात आलेला नाही, अशी परिस्थिती आमच्या कन्नडच्या शहर कन्नड शहराची आहे. आणि साहेब अक्षरशः मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छिते की अशी परिस्थिती होती की ड्रेनेज लाईन वरती होती आणि त्या ड्रेनेज लाईनच्या खाली पाईपलाईन आहे, अशी परिस्थिती कन्नड शहरामध्ये या ठिकाणी आहे. परंतु मी सगळ्या जनतेला या ठिकाणी सांगितलं की आता ही परिस्थिती जर आपल्या सगळ्यांना बदलायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल.
प्रचाराचा शुभारंभ नाही, प्रचार हा पूर्वीपासून सुरू होता. आज कार्यालयाचं उद्घाटन केलंय. एक एका ठिकाणी सर्व एकत्रित यावं, रॅली काढावी, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. परंतु आता जे मी आल्यानंतर जे पाहिलं, की लोकांमध्ये उत्साह आहे, उत्साह जाणवतो, सगळे चेहरे सांगतायत, बोलतायत, असं एकंदरीत वातावरण होतं. मला वाटतं यावेळेला कन्नडमध्ये परिवर्तन होईल, शिवसेनेची सत्ता या ठिकाणी येणार आहे.
भाऊ, एका ठिकाणी अं, देवा भाऊ, एका ठिकाणी एकनाथ भाऊ आणि अजित भाऊ आहेत आणि या तिघांच्याही लाडक्या बहिणीसाठी त्या तिघांनी काम केलेलं आहे. परंतु आता लाडक्या बहिणी कन्फ्युज होतील का? मतदान नेमकं कोणत्या भावाला करायचं, काय सांग?
असं काही कन्फ्युज होणार नाही, सर्वांना माहिती आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना त्यांनी आणलेली योजना निश्चितच सर्वांचं सहकार्य त्यांना लाभलेलं आहे, म्हणून त्या सहकार्य असणं एक वेगळं भाग आहे, परंतु मुळामध्ये संकल्पना ही एकनाथ शिंदे साहेबांची ते सर्वांना माहिती आहे. चल.